नमस्कार भिवंडीवासियांनो, गाववाल्यांनो, तुम्हाला पण माझ्यासारखा बिल झिरो करायचा आहे, तो पण AC लावून, फुल टाईम AC लावून बिल झिरो करायचं आहे, याच्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती देताव, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला solar बसवायचा आहे पण पैसे नाही, टेन्शन घेऊ नका, कारण आता हप्त्यावर पण भेटते. बरेच जणांचा प्रश्न होतं, सोलरवर AC चालते का ना, कती AC चालतात? अजून एक असा होता, दिवसाला कती युनिट तयार होतात, कती खपतात ना, सोलरचा खर्च कवरा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, A पासून ते Z पर्यंत माहिती तुम्हाला देईन. 100% तुम्ही solar panel आपले घरावर बसवशाल. मी 3 kVAचा solar panel बसवले. चला, तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण माहिती देताव. यो बघा, एक स्विच, एक इन्व्हर्टर न एक स्विच. यो बघा, इथे एक स्विच, यो सोलरचा नवीन मीटर न यो आपला जुना मीटर. ते पण तुम्हाला सांगता, जुने मीटरमध्ये त्यांचावाला काढून आपलावाला सोलरचा बसवतान, इथं पण नवीन बसवतान, म्हणजे दोन्ही सोलरचे मीटर असतील. हे दोन मीटर कणासाठी ते तुम्हाला सांगताव. यो मीटर solar कती युनिट तयार करते ते, आणि यो मीटर याच्यांशी आपण कवरी वीज वापरताव ते. समजा जर तुम्ही 200 युनिट वापरली ना आपल्या सोलरनी 400 युनिट तयार केली, तर तुम्हाला 200 मायनस 200 कट होऊन झिरो बिल येईल ना, हे 200 युनिट तुम्हाला बॅलन्स राहतील. याचा फायदा तुम्हाला पावसाळ्यात होणार आहे. हे बघा, 3 kVA मध्ये तुम्हाला सहा पॅनल भेटतील. बघा, यो इन्व्हर्टर आहे, याला मोबाईल ॲप जॉईंट आहे. येन दिवसाला तुम्हाला किती युनिट तयार होल्यान या पण डेलीचे डेली दिसत जाईल. 3 kVA मध्ये तुम्हाला कमीत कमी 12 ते 15चा एव्हरेज आवरा युनिट तयार होतील. तुम्हाला सांगता, मला आली सध्या लास्ट माझं युनिट 20 परलेले आहे. समजा दिवसाला जरी 15 परलं तरी महिन्याला तुम्हाला 450 युनिट तयार होतात. 3 kVA ला जर दिवसाला 12 ते 15चा एव्हरेज आवरा युनिट परतान तर महिन्याला तुम्हाला 450 युनिट परतील, परतील म्हणजे तयार होतील. विचार करा, याच्यान तुम्हाला कवरा फायदा आहे. आजच तुम्ही आपला बिल चेक करा, बघा तुम्हाला महिन्याला किती युनिट परतान, बरोबर? मग तुम्हाला अंदाज येईल की 3 kVA बसवायचा की 5 kVAचा solar panel बसवायचा. 3 kVA पॅनलची प्राइस 2,10,000. आता तुम्हाला जास्त वाटत असेल ना, त्याच्यासाठी एक गुड न्यूज अशी आहे की सूर्याघर योजनेच्या आपल्याला डायरेक्ट 78,000 solar बसवल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत जमा होतात. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा, सोलरची 25 वर्षाची वॉरंटी आहे. म्हणजे कसा, 1 वर्ष हप्ता भरायचा ना 24 वर्ष फ्री लाईट वापरायची. आता तुम्ही विचार कराल, या सगळा तुम्ही सांगला खरा, पण हे आम्हाला बसवून कोण देईल? त्याचा टेन्शन तुम्ही अजिबात घेऊ नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिले, आपला माणूस A पासून ते Z पर्यंत, स्टार्टपासून म्हणजे चालू होईपर्यंत ते सबसिडीपर्यंत तुम्हाला सगळी मदत करेल. त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, जाऊन नक्कीच बघा. अजून तुम्हाला काही माहिती लागत असेल तर मला मेसेज करा, कमेंट करा. मग विचार करा, लाईट बिल भरायचा की सोलरचा हप्ता भरायचा? व्हिडिओला लाईक करा, नाही तर नका करू, कारण ही व्हिडिओ मी लाईकसाठी नाही तर तुमच्यासाठी बनवलेली आहे.
बरोबर? ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून प्रत्येकाच्या घरावर solar लागला पाहिजे. माझी व्हिडिओ बनायच्या अगोदरच माझ्या गावात बरेच जणांनी solar panel बसवलेले आहे ना, लाईट बिलपासून मुक्ती भेटलेली आहे. अशीच तुम्हाला माहिती देत राहीन. चॅनेलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.